सरकार वाड्या जाया ग वाड्या जाया,
याव सरकार वाड्या जाया ग वाड्या जाया.
बस सरकार दडुईनी ग दडुईनी,
बस सरकार दडुईनी ग दडुईनी,
बस सरकार दडुईनी ग दडुईनी.
मुक्ती दलाचा डॉक्टर भारत पांडेकर, तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
केला सरकारने, सरकार बघायचं. माझी कागद सव्वीस तेवीस वर्ष आमचं कागदपत्र अठ्ठावीस वर्षात चालू होती, दोन वर्षात कुठे गेली हे, कुठे गेले ते मी सासू सासऱ्याला जाऊन विचारणार.
कागद परवा एक कागद घेऊन तुमच्या दारात आहे, त्यांनी त्यासनी उद्ध्वस्त केली सा, पण आमच्या आता नातू परतूनच आम्ही उद्ध्वस्त करायला देणार नाही. आम्ही काय ठामपणानं ठरवलंय की आमच्या गाव आम्ही हे म्हणतात पास लावणार, ते पास बी लावणार नाही, जीव बी देणार नाही, काही आम्ही करणार नाही. आमच्या गावात जाऊन आम्ही सुखाचा परपंच करून कष्ट करून खाणारी लोक आहे, असली आम्ही कष्टातली लोक आहे. आम्ही काय अशी जीव देणारी नव, आम्ही काय कुणासंग भांडणारी नव, कुणासंग लढणारी नव. हे आमचं जे जेवढी महिला पुरुष आहे ती ही कुणाला काही धक्का लावणार नाही, ती तुम्हाला पोलीस यंत्रणेला धक्का लावणार नाही, ती शासनाला लावणार नाही. ती आम्हाला कुठनं जायचं, आमचं गाव कुठं आहे, काय कुठं आहे, ह्या आमच्या महिला त्या तुम्ही काय म्हणताय आम्ही आता वरती वाघ सोडल्यात, आम्ही आता वरती काय काय ते काय म्हणतात पराणे सोडल्यात, त्या पराण्याला आम्ही भीत नाही. वाघाच्या तोंडातनं आम्ही मूल सोडून आणलेले महिला आहे. वाघाच्या तोंडातलं हे जंगलातलं वाघ आणि हे तर तुम्ही पाळलेलं आहे, तर हे तुम्ही आम्हाला सांगू नका आणि आमच्या मुलाबाळांनी काय त्रास देऊ नका. ही आमची मुलंच आहे ती, ही आता बोलतात ना, ही आमची मुलंच आहे ती. त्यांनी बहुत आता सत्तावीस वर्ष त्रास काढला आणि किती काढायचा आम्ही त्रास, त्यांनी किती त्रास काढायचा आणि त्यांना आम्ही किती त्रास द्यायचा. आम्ही त्यांना त्रास देणार नाही, त्यांना आम्ही इथं ठेवणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदा सुतार व गणेश माने सह कॅमेरामॅन चैतन्य सुतार, चांदोली.